पण जर अशा प्रकारे मास घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला ठेचायचा म्हणजे ठेचायचाच त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार कोणतरी दुबे नावाचा कसा काय बोलला मराठी हम लोक पे पटक पटक के मारेंगे जाली का त्याच्यावरती हिंदी चॅनल मारले दाखवलं का पुढे चालवलं का काही नाही बघा कसं असतात कसे असतात ते बघा तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे दुबेलाच मी सांगतो दुबे मुंबई में आ जाओ मुंबई के समुंदर में दुबे दुबे कर मारेंगे ना हिम्मत होते बता कशी तुम्ही जर काही बोललात तर त्याची राष्ट्रीय बातमी होते तुम्ही जर कुठची ही कुठची अमराठी माणसाबद्दल काही गोष्ट बोललात तर ती राष्ट्रीय बातमी पण हे वेळेला बोलतात त्यावेळेला त्याला माहिती असतं सरकार आमच्या मागे आहे कारण सरकारच जर समजा या गोष्टी इथे लादत असेल तर या लोकांची हिंमत तर वाढणारच आहे एक गोष्ट त्या दिवशी मी सांगितली पुन्हा एकदा सांगतो तुमची सत्ता असेल की लोकसभेमध्ये आणि विधान भवनामध्ये आमची सत्ता रस्त्यावरती आहे रस्त्यावरती काही नाही छप्पन इंचाची तुम्ही पण छाती बाहेर काढून फिरा हा महाराष्ट्र आहे तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे बराच कोणी जर महाराष्ट्रामध्ये वेडं वाकडं वागायचा प्रयत्न केला माझा महाराष्ट्र सैनिक त्याचा गाल आणि त्याचा हात या सगळ्या गोष्टींची युती झाल्याशिवाय राहणार नाही अनेक आता सरकारी पत्रकार असतात काही काही बेरोजगार पत्रकार असतात आणि मध्ये बेरोजगार पत्रकार कुठच्या युट्यूब चॅनल बिनल वरती जातात आणि म्हणतात की तुम्हाला माहिती <laughs> आहे की नाही फडणवीसांनी लिहिलेली स्क्रिप्ट आहे हा कोणता स्क्रिप्ट रायटर आहे मला अजूनपर्यंत कळलेला नाही जो स्वतःचा अपमान पण त्याच्यामध्ये लिहितो <laughs> ज्याला हे सगळं मागे घ्यावं लागलं सगळ्यांकडनं दबाव आल्यानंतर मी हे दोन्ही जी आर मागे घेत आहे हे स्क्रिप्ट रायटर लिहू शकतो पण हे काय चालू आहे हे तुमच्या मनात काहीतरी विष कालवणं सुरू आहे की हे बघा हे आतून सगळे एक येतं बघा हे सगळं सगळं सुरू आहे कशाचा कशाला कशाचा ही संबंध नाही आहे कोणाशी माझी मैत्री असो दुष्परी असो काहीही असो एक गोष्ट निश्चित सांगतो महाराष्ट्राच्या बाबतीत मराठी माणसाच्या बाबतीत आणि मराठी भाषेच्या बाबतीत राज ठाकरे कोणाशी तडजोड करणार नाही याच्या आधीही केली नाही आत्ताही केली नाही आणि पुढेही करणार नाही मला असं वाटतं तुम्ही देखील त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे जगलं पाहिजे वावरलं पाहिजे आणि जे, जे, जे।, जे कोणी इथे राहत असतील मराठी लोक मी त्यांची माझ्या एका मित्राचा दाखला दिला होता बाकीच्यांनी देखील लवकरात लवकर मराठी शिकण्याचा आपण प्रयत्न करावा आम्ही तुमच्याशी मराठीत बोलू माझी तुम्हाला सर्वांना माझं तुम्हाला सांगणं आहे ज्या ज्या ठिकाणी जाल दुकानात गेलात बसमध्ये गेलात ट्रेनमध्ये गेलात टॅक्सीत बसलात कुठेही गेलात जास्तीत जास्त प्रमाणात मंड्यापेक्षा कायमस्वरूपी तुम्ही समोरच्याशी मराठीमध्येच बोला त्याला मराठीत बोलायला भाग पाडा अहो आता माझ्याकडे कर्नाटकातला व्हिडिओ आलाय कर्नाटकामधले त्या तो माणूस तिकडे त्या रिक्षावाल्यांना हाकळून देतोय बातम्या नाही होणार त्यांचे सत्ताधारी त्यांची सरकार त्यांच्या जनतेच्या त्यांच्या लोकांच्या खंबीरपणे पाठीशी उभे असतात वरती कोणी येऊ अगर न येऊ हे महाराष्ट्रात फक्त भोगत आला आणि महाराष्ट्रात फक्त भोगतोय त्यांना काय वागायचं त्यांचं त्यांनी वागावं पण मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय की तुम्ही खंबीर राहा तुम्ही कडवट राहा जर तुम्ही घट्ट